हे पहा, आज मी दाळ बट्टी करणार आहे. माझ्या नातवाला खूप आवडते दाळ बट्टी. आज रविवार आहे, नाश्ते केले तर तो म्हटला दाळ बट्टीच करा, दुसरं भाजी पोळी नका करू. त्याच्यासाठी हे दोन वाट्या गव्हाचं पीठ, हे एक वाटी डाळीचं पीठ. आता हे मी चाळून घेते. आता दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलं. आता हे डाळीचं पीठ एक वाटी. आता हा रवा चाळून घेते. आता हा तीन वाट्या रवा आहे. गव्हाचं दोन, डाळीचं एक, ते तीन वाट्या आणि हे तीन वाट्या रवा, असं प्रमाण घेतो आम्ही. आता हे जिरे आणि ओवा बारीक करायचं थोडं आणि यात टाकून द्यायचं. आता हे ओवा आणि जिरे बारीक केले ते टाकून घ्यायचे. आणि हा बेकिंग सोडा थोडासा आणि मीठ. आता हे तेल गरम करायला ठेवलं होतं, आता त्याचं हे मोहन टाकते मी. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेते. हे चांगलं मिक्स करते आणि मग पाणी टाकून मळून मळून छान एक गोळा करते. तर हे ना मी सगळं चांगलं निब्बर मळून घेतलं आहे. आता हे असे गोळे करायचे, सगळे करून घेणार आणि उकडायला ठेवणार.
असे गोळे करून घ्यायचे सगळे. कोणी असे करता, कोणी त्याच्यात तसे गोल करता. हे पहा, मी हे सगळे गोळे करून घेतले चांगले, तेल लावून गो चोळून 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 असे. आता याच्यात पाणी घेतलं आणि आता या भांड्याला तेल लावून त्याच्यात ठेवून द्यायचे. हे पहा, आता असे ठेवले. आता याला झाकण लावून गॅसवर ठेवून द्यायचं. तर हे पहा, मी गॅसवर ठेवलं आहे. हा जरा गॅस कमी आहे. आता हे पंधरा मिनटं ठेवायचं. पंधरा मिनटांनी ते चांगले उकडून निघते. आता बट्टे उकडूस तर आता बट्टे उकडूस तर आपण वरणाची तयारी करू. हे आमच्याकडं तुरीचं वरण ॲसिडिटी होती म्हणून आम्ही तीन डाळीचं करतात. ही तुरीची आहे, मसूर आणि मुगाची डाळ. आणि हे आता कांदा, मिरची आणि टोमॅटो हे सगळं धुवून घ्यायचं आणि हे सगळं मिळून एकत्र करून यात शिजायला घालायचं. त्यात थोडं हिंग घालायचं आणि हळद शिजायला. आता या डाळी धुवून घेतल्या दोन तीन पाण्याने, तर हे थोडं त्याच्यात हिंग टाकायचं. ही हळद टाकली, हळद टाकली आणि आता हे सगळं त्यात टाकून द्यायचं आणि कुकरमध्ये शिजायला घालून द्यायचं.
तीन शिट्ट्या होस तर गाळ शिजतं ते. पाहता हे उकडल्यात आणि नाही लक्षात आल्या का आपण असं चाकूने दाबून पाहायचं असं. आणि मग आपल्या चाकूला जर ते लागून आलं तर समजायचं याला जर नाही लागलं तर उकडल्या छान या, आणि हे जर भरलं त्या पिठाने तर मग समजायचं उकडल्या नाही. एकदम भारी उकडलं. हे पहा, काहीच लागत नाही त्याला. हा आता या ताटात गार क करायला ठेवते आणि कापते. तर वरणाला फोडणी द्यायला हा कढीपत्ता, हा वरणाला लागलेला कढीपत्ता, हे कोथिंबीर, हे टमाटर, ही शिमला मिर्च चिरून घेतली. आणि आपण आपण घरी जे वरण करतो तो वेगळ्या पद्धतीने, आणि बाहेर आपण देवाच्या कार्यक्रमात भंडाऱ्यात जे वरण करते ते असं खोबरं खलबत्त्यात आबडधोबड खोटून घेतलं, लसण आबडधोबड कुटून घेतला आणि अद्रक आबडधोबड कुटून घेतला. मग हे देवाच्या प्रसादाचं वरण असताना त्या टाईप लागतं. घरच्या पद्धतीचं तर आपण नेहमीच खातो. हे पाहता, हे कापून दाखवते तुम्हाला मी. गरम. अशा पद्धतीने या सगळ्या कापून घ्यायच्या.
तीन.
हे पहा, हे सगळ्या बट्ट्या कापून घेतल्या. पहा कशी छान जाळी आली त्याला आतून. त्याची मळ मळायची खूप मेहनत घ्यावी लागते. हे पहा, हे पहा, आमच्याकडं कुणी अशी उकडलेले बी वरणा चुरून खातं. तळून घ्यायच्या. आता हे तळून घेणार आहे. हे पहा, डाळ किती छान शिजली आहे, एकदम गाळ झाली आहे. तेल गरम करायला ठेवलं मी बट्टे तळायला आणि डाळ पण छान शिजली. आता फोडणी देऊ याला पण. तेल छान तापलं, आता टाकते मी त्यात बट्टे.
हे पहा, हे अशा पद्धतीने सगळ्या बट्ट्या तळून घेणार आहे. छान झाल्या का? हे पहा, छान तळल्यात, छान तळल्यात पहा. आत मऊ आहेत चांगल्या, वरती थोड्या कुरकुरीत ह्यात आणि उकडल्यामुळं आत मऊ आहेत छान. हे पहा, आता कढई तापायला ठेवली, तेल टाकलं, आता मोहरी टाकते. तर मोहरी छान तडतडली, आता जिरं टाकते. आता लसण टाकते आणि हे अद्रक टाकते. आता खोबरं टाकते. थोडा लाल रंग होऊ द्यायचा, मग बाकी टाकायचं.
आता कढीपत्ता टाकते. आता कोथिंबीर टाकते. शिमला टाकते.
झाकण साहेब असा.
आता टमाटर टाकते. आता ही मिरची पावडर टाकते. आता गॅस कमी केला, याच्यावर झाकण ठेवते, मग ते सगळं एकजीव होईल.
तेलकट. परत सुधरून द्यावा ना.
आता मी वरण टाकून घेते. ते छान त्याला पाणी सुटलं, एकजीव झालं. तर पाणी टाकून घेतलं. हे चुरून खायला पातळच वरण लागतं ना. आता मीठ टाकते. कमी लागलं तर परत घेते. पहा आता छान उकळी आली वरणाला. आता वरण झालं, आता ताट करते मी. हे पहा आता ताट रेडी आहे. आता त्यात तूप टाकते. पापड आहे, बट्ट्या, लोणचं, कांदा, काकडी. या जेवायला.